हा, पण गेली गाडी.
पुराच्या पाण्यातून एक शेतकरी आपली बैलगाडी नेत असताना अचानक पुराचं पाणी वाढलं आणि बैलगाडीसह शेतकरी देखील अडकला आणि वाहत्या पाण्यासकट वाहत जाऊ लागला. मात्र त्याच्या बैलजोडीने संयम न सोडता पुराच्या पाण्यातून वाट शोधली आणि स्वतःसह शेतकऱ्याचे प्राण वाचवले. हा व्हिडिओ यवतमाळ जिल्ह्यातील आहे. Bureau report, Zanzavat news, Yavatmal.
हा, पण गेली गाडी. हा, त्या पण अरे रे रे रे.
गाडी बैल टाकू नका.
काय बाजू आहे राजा?